हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्रामध्ये BVSc वेटरनरीच्या काउन्सिलिंगबद्दल मी तुम्हाला डिस्कस करणार आहे. तर तुम्हाला मी अगोदरपासून सांगत होतो की वेटरनरीचे काउन्सिलिंग लवकरच सुरू होईल. तर वेटरनरीची काउन्सिलिंग ही सुरू झालेली आहे 2025 साठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, रजिस्ट्रेशनसाठी कोणत्या डेट्स आहेत आपण ते पाहणार आहोत. यानंतर कॅटेगरी वाईज फीस किती आहे रजिस्ट्रेशनला आपण ते देखील पाहू आणि कोणते डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करण्यासाठी लागतील ते देखील मी तुम्हाला सांगेल. यानंतर 70% कोटा काय आहे आणि 30% कोटा काय आहे BVSc वेटरनरीसाठी आपण ते देखील थोडक्यात पाहू. आणि काही सिटीज आहेत त्या सिटी मी तुम्हाला शेअर करेलच. ओव्हरऑल कॉलेजेस किती आहेत, सीट्स किती आहेत, सर्व आज आपण BVSc वेटरनरीबद्दल डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? माफसू वेटरनरीची काउन्सिलिंग सुरू झालेली आहे 2025 ची रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत. ओके, यानंतर रजिस्ट्रेशन ची डेट्स काय आहेत आपण ते पाहू. यानंतर डॉक्युमेंट्स कोणते लागतात, फीस किती आहे कॅटेगरी वाईज आपण ते पाहू. यानंतर 2025 चा एक्सपेक्टेड कट ऑफ मी तुम्हाला थोडक्यात शेअर करेल. ओके, यानंतर कॉलेजेस किती आहेत, सीट्स किती आहेत, आलं लक्षात? आणि 70% कोटा आणि 30% कोट्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे आणि काही सिटीज आहेत त्याची देखील तुम्हाला इन्फॉर्मेशन देईल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, BVSc वेटरनरीचे रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहेत 2025 साठी. तर डेट्स पहा गाईज, स्टार्ट डेट म्हणजे सुरू झालेली तारीख काय आहे? 2 जुलै 2025, 2 जुलै 2025. ओके, आणि शेवटची तारीख काय आहे BVSc veterinary महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशनसाठी? 12 जुलै 2025. आलं लक्षात? या डेट्स लक्षात ठेवा. ओके, यानंतर पुढचा टॉपिक काय आपला, कॅटेगरी वाईज फीस किती आहे रजिस्ट्रेशनची. तर गाईज, अनरिझर्व कॅटेगरी म्हणजे ओपन साठी 1000 रुपये आणि कॅटेगरी आपली जी SC, ST, NT1, NT2, VJ वगैरे OBC जे कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीला फक्त आणि फक्त 700 रुपये फीस आहे रजिस्ट्रेशनची. आलं लक्षात? आता काही सांगतो तुम्हाला मी, एक साधारणतः 70 ते 80% विद्यार्थी रजिस्ट्रेशन करणार, 70 ते 80% विद्यार्थी रजिस्ट्रेशन करणार. रिझन काय आहे, आणखीन महाराष्ट्राची आपली काउन्सिलिंग सुरू झाली नाही, तर यामध्ये साधारणतः टाइमपास म्हणून काही विद्यार्थी रजिस्ट्रेशन करणार ज्यांना बेटर स्कोअर आहे. आलं लक्षात? ते तुम्हाला मी नंतर शेअर करेलच. ओके, यानंतर पुढचा टॉपिक पहा, गाईज, रजिस्ट्रेशनसाठी लागणारे डॉक्युमेंट्स काय आहेत 2025 साठी BVSc veterinary साठी? आलं लक्षात? आता पहा गाईज, या ठिकाणी तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायला लागणार आहे. यानंतर NEET 2025चा रिझल्ट म्हणजे तुमचं स्कोर कार्ड. यानंतर कास्ट सर्टिफिकेट, तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट. यानंतर कास्ट व्हॅलिडिटी, ओके, आणि नॉन क्रिमिलियर OBC NT1 NT2 अशा विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलियर लागतं. ओके, यानंतर नॅशनॅलिटी कम डोमासाईल सर्टिफिकेट म्हणजेच आपलं रहिवासी प्रमाणपत्र. यानंतर दहावीचं सर्टिफिकेट म्हणजेच सनद, not a marksheet. Okay, आणि बारावीचं सर्टिफिकेट, बारावीचं देखील सर्टिफिकेट लागणार आहे, पण बारावीची मार्कशीट देखील अपलोड केली तरी काय प्रॉब्लेम येणार नाहीये तुम्हाला. ओके, यानंतर लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजेच तुमचं TC, शाळा सोडल्याचा दाखला. एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायला लागणार आहेत BVSc veterinary साठी. आलं लक्षात? आता काही यामध्ये स्पेशल रिझर्वेशन आहे, काही सर्टिफिकेट लागतात, काही विद्यार्थ्यांकडे असतात आणि हे सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला एक साधारणतः 30 ते 40 मार्काचा फायदा होऊ शकतो. आलं लक्षात? कट ऑफ खाली पडतो या सर्टिफिकेटमुळे. ओके, तर सर्टिफिकेट पहा गाईज, PWD physical handicap certificate तुम्हाला लागेल. यानंतर AG agriculture certificate म्हणजे शेतकरी असल्याचा दाखला असला तर काढून घ्या लगेच. ओके, यानंतर फ्रीडम फायटर FF, लक्षात. यानंतर PAP most important आहे, प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन. ज्या विद्यार्थ्यांकडे PAP आहे अशा विद्यार्थ्यांनी माफसूच्या कॉलेजला म्हणजे नागपूरच्या कॉलेजला इन्फॉर्मेशन करा, सर माझं सर्टिफिकेट व्हॅलिड आहे का नाही, जर व्हॅलिड असेल तर काउन्सिलिंग करा. ओके, यानंतर पुढचं पहा, defence person D1 D2 D3 जे डिफेन्स पर्सन असतात आपले, यांच्यासाठी हे 5 रिझर्वेशन आहेत. जर सर्टिफिकेट असेल तर अपलोड करा, तुम्हाला 100% बेनिफिट भेटेल. कारण की तुमचा कट ऑफ पेक्षा साधारणतः 20, 30, 40 मार्काचा फरक पडतो. PAP असेल तर खूप खाली कट ऑफ येऊ शकतो. ओके, यानंतर गाईज पुढचं पहा, BVSc veterinary colleges महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटचे किती आहेत आणि रिजन काय आहेत आणि त्या ठिकाणी सीट्स किती आहेत BVSc साठी. आलं लक्षात? गाईज आता सांगतो, टोटली 6 कॉलेजेस आहेत BVSc वेटरनरीचे महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटचे, ते पण प्रायव्हेटचं नाही. आलं लक्षात? तर पहा पहिल्यांदा रिजन ए मध्ये 2 कॉलेज येतात. नागपूरचे एक कॉलेज आहे आणि अकोल्याचं कॉलेज आहे जे की नवीन आलेलं आहे 2025च्या काउन्सिलिंगला. ओके, नागपूरच्या कॉलेजला 100 जागा आहेत आणि अकोल्याच्या कॉलेजला 80 जागा आहेत. ओके, आता या सिटीमध्ये काय म्हणतोय तुम्हाला, हे रिजन ए मध्ये कोणते विद्यार्थी येतील आता ते सांगतो तुम्हाला. ज्या विद्यार्थ्यांची 12वी, आता मी तुम्हाला ज्या सिटी सांगणार आहे त्या सिटीमध्ये जर तुमची 12वी झाली असेल तर तुम्ही नागपूर आणि अकोल्याच्या कॉलेजला 70% येणार, 70%. ओके, जास्त सीट्स पण राहतात, 30% जास्त सीट्स नसतात. ओके, सो काही सिटी पहा, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वाशिम या 10 कॉलेजेस पैकी कोणत्याही ठिकाणी तुमची 12वी झाली असेल तर तुम्ही नागपूर आणि अकोल्याच्या या 2 कॉलेजला म्हणजेच रिजन ए मध्ये तुम्ही 70% येतात. आलं लक्षात? आणि उरलेले विद्यार्थी 30% जाणार. जर ह्यामध्ये तुम्ही 70% आलात तर उरलेले 3 कॉलेज जे आहेत ना, या 3 कॉलेजेसमध्ये तुम्ही 30% जाणार. आलं लक्षात? समजलं? आता यानंतर पुढचं पहा गाईज, रिजन आहे बी. रिजन बी मध्ये आहे मुंबई. मुंबईसाठी सीट्स किती आहेत? 100. मुंबईसाठी सीट्स 100 देण्यात आलेले आहेत. आणि 70% कोणत्या सीट्स आहेत म्हणजे जे विद्यार्थी मुंबईला 70% आहेत ते पहा. गाईज, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 6 सिटीमध्ये जर तुमची 12वी झाली असेल तर तुम्ही बॉम्बे वेटरनरी कॉलेज म्हणजे मुंबईच्या कॉलेजला 70% येतात. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाहीये. 70% ज्या सीट्स राहतात. ओके, आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, पुढचं काय आहे? रिजन सी, सी रिजन यामध्ये एक कॉलेज आहे सातारा ऑब्लिक शिरवळ. यामध्ये टोटली 75 जागा आहेत आणि 70% सीट्स सिटी काय आहेत पहा तुम्ही गाईज. सांगली, अहमदनगर, पुणे, सातारा, धुळे, जळगाव, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर आणि नंदुरबार हे 10 सिटी आहेत या सातारा शिरवळ सिटीसाठी, शिरवळ कॉलेजसाठी. ज्या विद्यार्थ्यांची या 10 कॉलेजेसमध्ये 10 कॉलेजेसपैकी कोणत्याही ठिकाणी तुमची 12वी झाली असेल तर तुम्ही सातारा ऑब्लिक शिरवळ या कॉलेजला 70% येणार, बाकीच्या कॉलेजला 30% जाणार. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा गाईज, रिजन डी. रिजन डी मध्ये काय आहे? 2 कॉलेज आहेत, एक आहे परभणी आणि दुसरं आहे उदगीर. मराठवाडा रिजन आहे हे. यामध्ये परभणीसाठी 100 जागा आहेत आणि उदगीरसाठी 80 जागा आहेत. 70% साठी सिटी काय आहेत आपण ते पाहू. मग या मराठवाड्यात 2 रिजनसाठी म्हणजेच एक रिजन डी साठी. Okay, so guys, Nanded, Latur, Osmanabad, Parbhani, Beed, Jalna, Chhatrapati Sambhajinagar आणि हिंगोली या 8 कॉलेजेस पैकी कोणत्याही ठिकाणी तुमची जर 12वी झाली असेल तर तुम्ही रिजन डी साठी 70% येणार आणि बाकीच्या रिजनसाठी तुम्ही 30% येणार. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आपण आता काय पाहिलेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांची 12वी ज्या ज्या सिटीमध्ये झालेली आहे त्या त्या रिजनमध्ये ते विद्यार्थी 70% राहतील, 30% राहतील. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता काही नोट्स आहेत त्या क्लिअर करतो. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, टोटली सीट्स आहेत 535, फक्त आणि फक्त 535 जागा आहेत आणि 535 जागेसाठी साधारणतः 3 ते 4 हजार ऍप्लिकेशन येणार. आताच लिहून घ्या तुम्ही. ओके, यानंतर VCI all इंडियाच्या काउन्सिलिंगसाठी 68 जागा देण्यात आलेल्या आहेत या 6 कॉलेजेसच्या गव्हर्नमेंटच्या. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर नोट पहा गाईज, महाराष्ट्रामध्ये वेटरनरीचे प्रायव्हेट कॉलेजेस नाहीयेत. महाराष्ट्रामध्ये वेटरनरीचे प्रायव्हेट कॉलेजेस नाहीत, ओनली 6 गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत. आत्ताच क्लिअर करतो, सारखं सारखं विद्यार्थी विचारत आहेत त्यामुळे मी क्लिअर करतोय. ओके, यानंतर पुढचं पहा, 70-30% लागू आहे. तर तुम्हाला मी 70-30% बद्दल देखील शेअर केलेलं आहे, त्यानुसार तुम्हाला कॉलेज भेटेल की नाही ते तुम्हाला मी सांगेल. ओके, यानंतर पुढचं पहा, कट ऑफ गाईज मी तुम्हाला आहे ना ग्रुपमध्ये शेअर करेल, कारण की 70% असल्यामुळे प्रत्येकाचा कट ऑफ आहे ना वेगळा राहील, Expected कट ऑफ. तर तुम्ही ग्रुप जॉईन करा, तुम्हाला ग्रुपवरती सर्व इन्फॉर्मेशन भेटेल. शेवटचं पहा गाईज, माफसू वेटरनरीची जी काउन्सिलिंग आहे गाईज खूप स्ट्रिक्टली असते. जर तुमच्याकडे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स असतील तर तुमचं ऍडमिशन कन्फर्म होईल, जर तुमचा नंबर लागला तर. आणि जर तुमच्याकडे डॉक्युमेंट्स नसतील किंवा रिसिप्ट असेल आणि तुमचा नंबर लागला तर रिसिप्टवरती तुमचं ऍडमिशन नाही होणार, त्या ठिकाणी तुमचं ऍडमिशन कॅन्सल केलं जाईल. कारण की कमी सीट्स आहेत, काउन्सिलिंग लवकरच संपून जाते यांची, एक साधारणतः 3 महिन्यामध्ये काउन्सिलिंग संपते, त्यामुळे स्ट्रिक्टली काउन्सिलिंग असते, तर केअरफुली काउन्सिलिंग करा. आणि गाईज नोट, शेवटची नोट काय आहे, जर रजिस्ट्रेशन करत असाल तर तुमच्या काउन्सिलरकडून किंवा कॅफेवरून रजिस्ट्रेशन करावे ज्या ठिकाणी माहीत आहे. कारण की BVScचा जर तुमचा फॉर्म चुकला, तर करेक्शन नसते, याला करेक्शन करता येणार नाही BVSc वेटरनरीसाठी. त्यामुळे म्हणलं ना तुम्हाला 3 ते 4 हजार 100% यावर्षी रजिस्ट्रेशन होणार. आत्ताच तुम्हाला 12च्या नंतर मी सांगेलच, आलं लक्षात? ठीक आहे. आणि काही आपल्या काउन्सिलिंगचे ऍडमिशन सुरू झालेले आहे, तर आपली काउन्सिलिंगची फीस देखील मी तुम्हाला शेअर केलेली आहे ग्रुपमध्ये, तुम्हाला डॉक्युमेंटची यादी देखील शेअर करेल. 2025च्या काउन्सिलिंगला ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं आहे त्यांनी कॉल करून आपली काउन्सिलिंग जॉईन करा, कारण की सर्व काउन्सिलिंग तुम्हाला एकाच फीसमध्ये करून दिली जाईल, ती देखील घर बसल्या, ती देखील मी स्वतः सर्व तुम्हाला करून देईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. आणि इन केस जर तुम्हाला याबद्दल काही विचारायचं असेल, तुमचा नंबर लागेल का नाही, तुमची कॅटेगरी टाका, यानंतर तुम्ही कोणतं रिजन आहे ते टाका, यानंतर वुमन आहे का मेल आहे ते देखील टाका, मेन आहे. आणि तुम्हाला काय विचारायचं आहे, तुमचा नंबर लागेल की नाही, तुमचे चान्सेस किती आहेत, किती वेळा राऊंडपर्यंत तुमचा नंबर लागेल, ते मी तुम्हाला सर्व शेअर करेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.